मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. दोन डॉक्टरांसह सात दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. तसंच दोन हजार नऊशे किलो स्फोटकही जप्त करण्यात आली आहे. युपीचे डॉक्टर आदिलसह Haryana चे Dr Muzzammil यांना अटक करण्यात आली आहे. आणि या कारवाईविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी Somesh Kolke सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश.
Amol, एक मोठा कट उधळण्यात आलेला आहे आणि या कट उधळण्यामध्ये जम्मू काश्मीर पोलीस, उत्तर प्रदेशचे पोलीस, Haryana चे पोलीस यांनी संयुक्तपणे केलेल्या कारवाईत यश आलेलं आहे आणि हे सात अतिरेकी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये दोन डॉक्टरांचा समावेश आहे. त्यापैकी एक Al-Falah University मध्ये शिकवत होते, त्यांच्या लॉकरमध्ये दोन ए के फोर्टी वन सापडल्या, त्याच्या घरी तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट स्फोटकाचा साठा सापडला आणि तीन हजार नऊशे I D आणि इतर अशा प्रकारचं सामान सापडलं. हे सगळे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंधित आहेत, गझवायतुल्ला हिंद या संघटनेशी संबंधित आहेत असं कळतंय. आपल्याला सर्वांना माहिती आहे, पहलगामचा हल्ला देखील जैश ए मोहम्मदनीच घडवला होता आणि त्यानंतर जैश ए मोहम्मद एक मोठा हल्ला करण्याच्या तयारीत होत असतानाच अशा प्रकारे ही झालेली मोठी कारवाई हे आपल्या सुरक्षा यंत्रणांचं मोठं यश म्हटलं पाहिजे की या सात दहशतवाद्यांना ताब्यात घेण्यात यश आलेलं आहे आणि यापैकी दोन हे उच्च शिक्षित डॉक्टर आहेत की जे एका युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा शिकवत होते आणि Haryana म्हणजे दिल्लीपासून अगदी काही किलोमीटरच्या अंतरावर, दीड तासाच्या अंतरावर असलेल्या फरीदाबादमधील एका गावामध्ये यांनी हे सगळी आपली दहशतवादाची फॅक्टरी उभारली होती. त्यामुळे या सगळ्या कटा